काय झालं साहेब, देवस्थान ट्रस्ट हे बरेच दिवस आहे ना या गोष्टीचा फॉलोअप करतोय. गुरव समाज पूर्वीच्या काळी म्हणजे त्याच्यामध्ये इतिहास सगळा दिलेला आहे. छत्रपती महाराजांच्या काळामध्ये हे गुरव समाजाला देवाची देखभाल आणि याच्या करण्यासाठी जागा दिली होती. त्याचा इतिहास सगळा आहे. मधल्या काळामध्ये 1965ला त्या ठिकाणी निर्णय झाला होता महाराष्ट्र शासनाचा महसूल विभागाचा की ही जागा आहे ना पूर्व देवस्थानची जागा आहे, ती देवस्थानची जागा काही देवस्थानला परत देऊ नये, म्हणजे देवस्थानला परत द्यावी आणि कुळाला त्याच्यावर कुळ लागू होत नाही म्हणून, आणि त्याचा फेरफार पण तसा झाला होता. परंतु मधल्या काळामध्ये काय झालं की देवस्थानच्या माध्यमातून किंवा आपले जे हे आहेत, गुरव समाजाच्या माध्यमातून त्याच्याबाबतचा फॉलोअप झाला नाही आणि त्या ठिकाणी चुकीच्या पद्धतीने ते प्रदर्शन घेतलं गेलेलं आहे. तर आमचं सगळ्यांचं मागणी काय, आज काय झालंय, ग्रामस्थांचा प्रचंड रोष आहे याच्यावरती. आपल्याकडे हिअरिंग पण चालू होतं. हा विषयही आला नसता. विषय यायचं कारण असं आहे की 32 ग अंतर्गत ती जागा पूर्णपणे त्यांच्या मालकीची व्हावी म्हणून साठी आता त्यांनी अर्ज दाखल केला, जो चुकीच्या पद्धतीने केला गेला. तो प्रांतांच्याकडे आला, प्रांतांच्याकडून आपल्याकडे परत फेर चौकशीसाठी आला. आमचं सगळ्यांचं मत असंच आहे की तुम्ही पूर्वीच्या काळी कुळ राहिला, आज तुम्ही मालक व्हायला निघाले देवस्थानचे. देवस्थानचा मालक कोणी होऊ शकत नाही. देवस्थान हे गावाचं आहे, देवाचं आहे. आणि त्याच्याबरोबर जो गुरव समाज हो कायमस्वरूपी देवस्थानच्या मंदिराची देखभाल त्या सगळ्या त्या ठिकाणी करतो. त्यांचा पहिला अधिकार हा त्या जमिनीवरती आहे, देवाच्या नंतर, देवस्थानच्या नंतर. आणि तसं सरकारने कायदाही केलेला आहे. त्यामुळे काय झालं की रोष प्रचंड प्रमाणामध्ये वाढला. आणि थोडक्यात म्हणजे ना सर की टेक्निकल बेसिसवरती आणि प्रशासकीय लेवलवरती ह्या गोष्टी आणि ह्या प्रक्रियेतनं एवढ्या प्रचंड प्रमाणामध्ये वाढवल्या गेल्या. म्हणजे आपल्यापर्यंत येणं, त्याला 32 ग लावणं, त्याची चौकशी करणं, त्वरेने त्याच्याबाबतचा निर्णय घेणं, तारखा लगेचच्या लगेच पडणं, ऐकून न घेणं, ह्याच्यामुळे काय झालं की गावातला जो सर्वसामान्य माणूस आहे, आज देवस्थानमध्ये एकूण 55 ट्रस्टी आहेत. म्हणजे आज पण आता आम्ही ट्रस्टींना जरी म्हटलं तरी 55 ट्रस्टी आहेत. प्रत्येक समाजाचा, प्रत्येक भावकीतला, प्रत्येक भावकीतल्या पेट्यातला हा ट्रस्टी आहे. आणि ट्रस्टींचं काम आहे ना आमचं काम फक्त देवस्थानची देखभाल करणं, यात्रा जत्रा त्याच्या ठिकाणी आम्ही सगळं नियोजन करत असतो. गावाच्या मंदिराची जी देखभाल आहे, म्हणजे देवस्थानच्या मंदिराची देखभाल ही गुरव समाज करत असतो. अशाप्रमाणे साधर्म्याने ही आपली जी हिंदू धर्माची वंश परंपरा आहे ती सातत्याने चालवली जाते. आज जर ह्याच्यावरती अशा प्रकारे अतिक्रमण येतं तर आम्ही दोनच निवेदन आपल्याला दिलेले आहेत. एक त्याच्यामध्ये की 1965ला जो 1965-66ला जो निर्णय झाला आणि त्याच्यामध्ये ह्या देवस्थानवरती कूळ लागत ना असा फेरफार पण आला, त्याप्रमाणे ते सदर्व नाव कमी व्हावं, उद्या कोणी आहे ना देवस्थानवर क्लेम करू नये. आणि दुसरी म्हणजे सर आहे ना की त्या जागेची मोजणी करावी. सरकारी मोजणीसाठी आम्ही आज ॲप्लिकेशन करतोय आपल्या माध्यमातून. आपण आज तालुक्याचे प्रमुख आहात तहसीलदार म्हणून, आपणही मोजणी अधिकाऱ्यांना सांगावं, जेणेकरून ना ग्रामस्थांचा रोष त्याच्यावरती ओढवणार नाही. हे देवस्थानची सगळ्यांची मागणी आहे. आणि याच्यामध्ये सर्व जण आहेत ना सर शांततेच्या मार्गाने आणि सगळ्यांची भावना बिलकुल नाही आहे. परंतु आज काय झालं माहिती आहे का, लोक एकमेकांची जमीन बळकवतात, भाऊ भावाच्या बाबतीत हे करतोय, पण आज देवस्थानच्या बाबतीत जर असं होत असलं तर ते पूर्णपणे रिॲक्ट व्हायला लागले समाज माणसामध्ये.
आता जी केस सुरू आहे त्याच्यामध्ये कोण कोण पार्टी आहे?
त्या केसमध्ये मला वाटतं गुरव समाज आणि जे कुळ आहेत टकले परिवार ते पार्टी आहेत, परंतु मूळतः ह्या जमिनीचे मालक जे आहेत ते देवस्थान आहे, देव आहे.
ओके, ते दोघे पार्टी.
भैरवनाथ देवस्थान हे त्या ठिकाणी मालक आहेत. त्यामुळे हा ते पण पार्टी आहेत, पण ते त्यांनाही पार्टी करावं.
ते पण पार्टी.
आणि त्याच्यामध्ये सर काय झालं की अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि ही जी कमिटी आहे ज्याचं देखरेख करते सर, आम्ही कधी ना ह्याच्यामध्ये हस्तक्षेप केला नाही, कारण देवस्थान ट्रस्टला कधी आम्हाला देवाची सेवा करायची, त्याच्यासाठी ग्रामस्थातला प्रत्येक परिवार आज देवाला पाया पडायला जाताना सुद्धा कुलधर्म कुलाचरण सगळ्या गोष्टी पाळणारी मंडळी आहोत आम्ही.
ओके. आपण जे निवेदन दिले ना, ते जे निवेदन दिलेलं आहे त्याच्यासोबत तुम्ही एखादा काय म्हटलं जातं, विधिज्ञाचा सल्ला घेऊन व्यवस्थित आपलं डॉक्युमेंटेशन करून सोबत त्याच्यासोबत जोडून द्या.
त्यामुळे जी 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 होय जी
कारण काही क्वासी ज्युडिशियल मॅटरमध्ये मी तुम्हाला कमेंट नाही देऊ शकत.
जी
तर ते मोजणीचा विषय जो आहे तो मी मार्गी लावतो, म्हणजे त्यांना पत्र देऊन आपल्या हां भूमी अभिलेखला.
मोजणीचा अर्ज आम्ही रीतसर देतो. आपल्याला विनंती काय करायची आहे, आपल्याकडे एक प्रोसिजर आहे ऑनलाईन मोजणीची, परंतु काय होतं काही वेळेस ना सर, जसं आपण विमानतळाच्या बाबतीत किंवा इतर बाबतींमध्ये प्राधान्यक्रमाने घेतो, जनक्षोभ वाढू नये म्हणून, तसं आमची विनंती काय की जे काही लिगली व्हावं, आमचं कुणाचंही मत नाही की प्रायव्हेट मोजणी व्हावी म्हणून, लिगल पद्धतीने व्हावी एवढंच मत आहे.
हां हां, ते तसं पत्र द्या. नाही, सरकारी मोजणीसाठी त्यांना पत्र देऊन आपण हे करायला लावू.
होय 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 जी जी
आणि बाकी तुमचे डॉक्युमेंटेशन तुम्ही त्या केसला जोडा, कारण क्वासी ज्युडिशियल मॅटरमध्ये कुठलाही माणूस तुम्हाला कमेंट नाही करू शकत.
जी जी. आणि आम्ही आपल्याला आहे ना त्याप्रमाणे रीतसर आहे ना, आपण जसं म्हटलं तर विधी तज्ञांची आम्ही देवस्थानच्या वतीने माहिती घेऊ, गुरव समाजाने दिलेले आहेत त्यांचे ॲडव्होकेट, देवस्थान पण ॲडव्होकेट देतील आणि त्याप्रमाणे आपल्याला सर सगळी सविस्तर माहिती आम्ही त्या ठिकाणी देतो सर.
तुम्ही तुमचे स्ट्रॉंग हे करा, केसमध्ये सबमिट करा.
जी जी.
ठीक आहे, चालेल. हे दिलं
ते त्याला जोडून द्या ना साहेब.
तहसीलदार.
त्याच्यावर सही सुद्धा नाही केला. हो, आपले ते
चालेल ना.
नाही.
चालेल, मला वाटतं आता अजून काही बोलायचं का कोणाला? एक एक जणच बोला बरं का फक्त, पण म्हणजे हा सगळ्यांनी नका बोलू.
एकच इच्छा आहे बरं का, देवस्थानची जमीन देवाला मिळावी, वैयक्तिक कुणालाच
नाही नाही, सरांनी जे बोललं त्याच्या व्यतिरिक्त काही असेल तर बोला.
नाही, पहिली गोष्ट एक आम्ही सांगतो की आता ह्या म्हणजे आता आमदार साहेबांनी सांगितले सगळे मुद्दे बरोबर आहेत आणि त्या मुद्द्याप्रमाणे एक सांगायचं, 2005ला एक आपण ताब्याची ऑर्डर आपल्याला मिळाली होती चिंतामणी जोशीच्या.
रिपिटेशन
तिसरी गोष्ट, आपल्या खात्यातच काही अधिकारी कामाला आहेत, त्यांचे नातलग आहेत, त्यांनी बऱ्याच रेकॉर्डमध्ये कागदपत्र आमची गायब केली, त्याचे पुरावे आमच्याकडे आहेत. परत आता तिसरी गोष्ट काय झाली, आयुक्तापासून गेले 1.5 वर्ष झालं त्या आयुक्त कार्यालयापासून खालपर्यंत जी मानसिक त्रास देवस्थान आणि गुरव समाज आणि ट्रस्टीच्या लोकांना होत होता, त्यामध्ये तुमच्याकडे आज एवढा प्रक्षोभ व्हायचं कारण असं आहे की ते म्हणजे आता आमचं कुणी काय करू शकत नाही, याची ऑर्डर आमची होणारच आहे, म्हणून गावामध्ये वातावरण बिघडलं. आणि आता लोकांचं काय म्हणणं आहे की साहेबांना तुम्ही एक सांगा, जर उद्याच्याला असा काय प्रकार घडला तर कायमस्वरूपी गाव बंद होईल, अशा एक भूमिका लोकांची झाली. म्हणून आमदार साहेबांनी आणि ट्रस्टीने आता तुम्हाला एक सामोपचाराने एक सांगायसाठी आलं की बाबा असा काही प्रकार नाहीये, याचं व्यवस्थितपणे, कारण ही मूळतः जाग्यावरती नावच त्याला देवस्थानचं आहे. आणि तिसरी गोष्ट, त्यातला एक मुद्दा आहे, ज्यावेळेस कुळ कायदा लागू व्हायचा होता त्यावेळेस 1940 साली ज्या माणसाचं जमीन करत होता तो इथून आपल्या सासवड मध्ये
ऐका ना, हे मी ना तुमचं निवेदन तहसीलदार म्हणून घेतलंय. ज्यावेळेस मी तिकडे न्यायाधिकरण म्हणून बसेल, कोर्टात बसेल, त्यावेळेस तुम्ही तुमच्या वकिलांमार्फत, तुमच्या स्वतःच्या मार्फत तुम्ही ते म्हणणं मांडा आणि आर्ग्युमेंट करा.
चाल त्यावेळेस मी मुद्दे मांडतो.
नाही, आमचं नाथ साहेबाचं साहेब कुलदैवत आहे ना, जागृत आहे आणि मिळलं पाहिजे आम्हाला.
ठीक आहे. आलं आलं बाबा लक्षात.
डॉक्टर तुम्ही बोला ना जरा.
नमस्कार, मी हेमा प्रशांत भैरव. मी स्वतः पुजारी आहे. मी मंदिरामध्ये आमच्याकडे तिन्ही वेळेला देवाची पूजा होते आणि तीही देवाला गरम पाण्याने पूजा घातली जाते. मी साफसफाई करते, माझे मिस्टर असतात, माझे दीर असतात, आमचे सगळे भावकी तिथे मंदिरामध्ये उपलब्ध असते. जेवढे सणवार असतात तेवढे सणवार व्यवस्थित देवाचे पारंपरिक पद्धतीने आम्ही पार पाडतो. त्याच्यात एकही रुपयाचं आम्हाला उत्पन्न नाहीये. आत्ताची जी जमीन आत्तापर्यंतच्या त्यांनी कसली त्यांचं कुळ लावून घेतलं, माझी एवढीच विनंती आहे, त्यांनी स्वखुशीने अजूनही आणून द्यावी. त्याच्याकरता देवाकरता भांडू नये कोणी कोणासाठी. ते पण ग्रामस्थ आहे, मी पण ग्रामस्थ आहे. आणि आतापर्यंतचा जो आम्हालाही मानसिक त्रास झाला, त्यांनी सरळ स्वतः सरळ हाताने मागच्या हिशोबाची मदत करावी. ती देवासाठीच राहणार आहे, ती कोणासाठी कोणी कोणाच्या नावं करणार नाहीये.
60 वर्षाची मागची खाते ना ते.
धन्यवाद, एवढेच माझे शब्द.
चालेल.
सर इकडे, सर इकडे.
तर आपण ट्रस्टीकडे आपण.